नमस्कार मित्रांनो, आपल्या GK storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर राणी आरू यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला मग, जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. माझं नाव दीपक वडकर. मी पुण्यात इंजिनिअरिंगला शिकायला आहे. शहरातलं आयुष्य म्हणजे अखंड गडबड, व्याख्यानगृहांची गर्दी, प्रॅक्टिकलचा ताण, ट्रॅफिकचा आवाज आणि रात्री उशिरापर्यंत जागा ठेवणारा कृत्रिम उजेड. या सगळ्यात कधीकधी असं वाटायचं, आपण कुठेतरी मुळापासून दूर आलोय. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आणि शेवटचा पेपर संपताच मनात एकच ओढ दाटून आली, ती म्हणजे गावाची. माझं गाव म्हणजे वाशिम जिल्ह्यातील एक छोटंसं खेडं, सोनपेठ. अजूनही काळाच्या प्रवाहाबरोबर वाहून न गेलेलं, मातीचा वास जपून ठेवलेलं आणि संध्याकाळी आकाशात मावळत्या सूर्याची सावली अंगावर पांघरून घेणारं गाव. माझे वडील म्हणजे कृष्णराव वडकर. गावात त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. आम्हा साळी समाजाचा मूळ व्यवसाय म्हणजे कापड विणणं, कापसापासून कापड तयार करणं. पण काळ बदलला, हातमाग थांबले, चरख्यांचे आवाज शांत झाले आणि त्या जागी आता आमच्याकडे सावकारी आली. गरजूंना मदत म्हणून दिलेला पैसा कधीकधी त्यांच्या आयुष्याचं ओझं बनायचा. ही गोष्ट मला चांगलीच माहीत होती, पण आम्ही कधी खोलात विचार केलाच नव्हता. त्या दिवशी संध्याकाळची बस पकडून मी लगोलग सोनपेठकडे निघालो आणि जशीच बस शहराच्या हद्दीबाहेर पडली तशी रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं अजूनच दाट होत गेली. तशी रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं अजूनच दाट होत गेली. मोबाईल नेटवर्क कमजोर झालं. खिडकीबाहेर दिसणारे शेतं, पानवठे, एखादं एकाकी झोपलेलं मंदिर, हे सगळं पाहत असताना माझं मन मात्र शांत होत गेलं. रात्री उशिरा बस गावात पोहोचली. घराच्या अंगणात पाऊल टाकताच आई दारातच उभी होती. हातात आरतीची थाळी, कपाळावर कुंकू आणि डोळ्यात ओसडून वाहणारी माया. आलास का रे? त्या दोन शब्दातच कितीतरी भावना दडलेल्या होत्या. त्या भावना शब्दात मांडता येणार नाहीत. आईने माझी आरती केली. बहीण धावतच येऊन मला मिठी मारते. वडील ओसरीवर उभे राहून फक्त मान हलवून हसले. त्यांची ती शांतता आणि भारदस्त उपस्थिती. गरम जेवण वाढलं गेलं. प्रवासाने थकलेलं शरीर आणि समाधानाने भरलेलं मन दोन्ही एकाच वेळी शांत झालं.
जेवणानंतर अंगणात थोडा वेळ बसलो. वर आकाशात असंख्य तारे लुकलुकत होते. तो नजारा म्हणजे शहरात कधीही न दिसणारा नजारा. त्या रात्री झोप जरा लवकरच लागली, पण ती झोप काहीशी खोल होती. जणू काही गावाने मला कवेत घेतलं असावं. सकाळी कोंबड्याच्या आरवाने मला जाग आली. अंगणात धुकं पसरलेलं होतं. थंड हवा अंगाला झोंबत होती. मी आंघोळ वगैरे केली आणि आईला म्हणालो, आई, मी जरा शेताकडे फेरफटका मारून येतो आणि माझ्या काही मित्रांनाही भेटून येतो. आईचा आवाज काळजीने भरलेला होता. ठीक आहे, संध्याकाळ व्हायच्या आत परत ये. गावाच्या कडेलाच आमची शेती, विस्तीर्ण आणि हिरवीगार. पिकांच्या पानावर साचलेले दवबिंदू सूर्यकिरणात चमकत होते. गुरढोरं चारण्यासाठी सोडलेली बैलांच्या गळ्यातील घंटांचा मंद आवाज वातावरणात सर्वत्र घुमत होता. शहरात शिकलेला मी पण त्या क्षणी मात्र स्वतःला पूर्णपणे गावाचाच वाटत होतो. शेताच्या एका टोकाशी चालत असताना अचानकच माझी नजर तिथे खिळली. ते घर बाकी सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. वडाच्या झाडाच्या सावलीत अर्धवट पडलेलं, पण तरीही विचित्रपणे ताठ उभं असलेलं ते घर. भिंतीवर काळसर डाग, खिडक्यातून आत शिरलेली अंधाराची जाळी आणि दारावर जंग लागलेली कडी. त्या घराकडे पाहताच मनात प्रश्नांचा कल्लोळ सुरू झाला. हे घर नेमकं कोणाचं? इथे कोणी राहत नाही का? हे घर गावातलंच असून मला आतापर्यंत का दिसलं नाही? असे अनेक प्रश्न मनात उद्भवत होते. आजूबाजूला कोणीही नव्हतं. गुरंही थोडे पुढे निघून गेले होते. सूर्य आता हळूहळू पश्चिमेकडे झुकत होता. आकाशात केशरी आणि जांभळे रंग मिसळू लागले होते. त्या क्षणी मनात हलकीशी अस्वस्थता निर्माण झाली, पण मी स्वतःला सावरलं. मला तसा भुताटकीवर अजिबात विश्वास नव्हता. अशा गोष्टी फक्त गावातल्या अफवा, लोकांच्या भीतीतून जन्मलेल्या कथा असंच मला नेहमी वाटायचं. कोणालाही न विचारता मी थेट त्या घराकडे पावलं वळवली. त्याचं दार बंद होतं. हात पुढे केला. कडीला स्पर्श करताच बोटांवर थंडगार जंग लागल्याची जाणीव झाली. थोडा जोर लावला. कर्णकर्कश असा आवाज करत ते दार हळूहळू उघडलं गेलं. आतून ओलसर मातीचा आणि कुजलेल्या लाकडाचा वास माझ्या नाकात शिरला. क्षणभर पावलं थबकली, तरीही मी आतमध्ये गेलो आणि आतमध्ये जाताच मला आश्चर्य वाटलं, कारण ते घर बाहेरून जितकं भग्न दिसत होतं, आतून मात्र एकदम व्यवस्थित होतं. भिंती अजूनही तग धरून होत्या. एका कोपऱ्यात एक जुना पलंग, समोर देवघर आणि मधोमध एक मातीचा दिवा. जणू काही कोणीतरी इथे अलीकडपर्यंत राहत होतं.
मी इकडे तिकडे पाहत होतो आणि तेवढ्यातच माझ्या कानावर एक अस्पष्ट आवाज आला. अगदी हलका पण स्पष्ट. तो आवाज होता श्वास घेण्याचा. माझ्या अंगावर शहारा आला आणि मागचं दार एकदम हळूहळू, कोणाचाही स्पर्श न होता आपोआपच बंद झालं. आणि त्या क्षणी तो मातीचा दिवा जो मी आल्यावर विझलेला होता, तो आपोआपच मंद प्रकाशात पेटला. त्या प्रकाशात माझी सावली भिंतीवर हलू लागली आणि मला पहिल्यांदाच असं जाणवलं की हे घर रिकामं नाही. ते घर आतून तीन खोल्यांमध्ये विभागलेलं होतं. पहिली खोली मी आधीच पाहिली होती, रिकामी, धुळीने भरलेली, पण तरीही कुणीतरी अलीकडे इथे राहून गेलंय असं स्पष्टपणे सांगणारी. दुसरी खोली अंधारात बुडालेली होती. तिच्या भिंतीवर ओलसरपणा आणि काळसर डाग पसरलेले. पण माझं लक्ष तिथे फारसं रेंगाळलं नाही, कारण माझी नजर थेट तिसऱ्या खोलीकडे खिळली होती. ती खोली बंद होती. दारावर जाड लोखंडी कडी, एकदम जंग लागलेली, पण एकदम घट्ट. जणू कुणीतरी मुद्दामच ती खोली बाहेरच्या जगापासून तोडून ठेवली होती. त्या कडीकडे पाहताच छातीत कुठेतरी हलकीशी धडधड वाढली. ही खोली बंद का आहे? इथे नेमकं काय असेल? माझं मन सांगत होतं की परत फिर, विषाची परीक्षा घेऊ नकोस. पण कुतूहल ते मात्र पावलं पुढं ढकलत होतं. मी आता हळूहळू त्या दाराजवळ गेलो. घरात आधीच विचित्र शांतता होती. बाहेरच्या पक्ष्यांचा आवाजही इथे आतमध्ये येत नव्हता. फक्त माझ्या पावलांचा एकदम मंद आणि माझ्या श्वासांचा जोराचा आवाज. त्या लोखंडी कडीवर हात ठेवताच माझ्या अंगावर शहारा आला. लोखंड एकदम थंड होतं, अस्वाभाविक थंड. थोडा वेळ तसाच थांबलो, जणू काही दाराच्या पलीकडून काहीतरी मला ऐकत होतं. मी हळूवार कडी हलवली. तो कडी उघडण्याचा आवाज संपूर्ण घरात घुमून गेला. दार उघडताच एकदम प्रचंड थंड वारा अंगावर आदळला. तो वारा साधा नव्हता, तो जणू जिवंत होता. अंगावरून सरकत गेला, मानेला, छातीला आणि पाठीवरून खाली. क्षणात अंगावर काटा उभा राहिला. नाकात एक कुजलेला, ओलसर आणि सडका वास शिरला. जणू काही वर्षानुवर्ष बंद असलेली जागा अचानकच श्वास घेऊ लागली होती. मी क्षणभर मागे सरकलो, पण माझे पाय मात्र थांबले नाहीत. दाराच्या आतमध्ये अंधार दाटलेला होता.
बाहेरची मावळतीची शेवटची किरण त्या खोलीत अजिबात शिरत नव्हती. आत पाऊल टाकताच मला हे चांगलंच जाणवलं होतं की मी इथे एकटा नाही. जणू बाजूलाच कोणीतरी उभं आहे, पण मला मात्र दिसत नाही. नुसत्या त्या जाणीवेनेच माझ्या छातीत दडपण आलं होतं. मी आता हळूहळू आतमध्ये चालू लागलो. जसं मी पुढे सरकत होतो तसा तसा तो थंड स्पर्श पुन्हा अंगाला लागत होता. आता कानात घुंगरांचा आवाज घुमू लागला, पण एकदम जोरात, जणू काही घुंगरं माझ्या बाजूलाच कोणी वाजवत आहे. तो आवाज आता एकदम स्पष्ट ऐकू येत होता. तो आवाज स्थिर नव्हता. कधी उजवीकडून तर कधी मागून आणि कधी कधी तर कानाजवळून. जणू काही कोणी घुंगरं घालून माझ्या आजूबाजूलाच नाचत आहे. जमिनीवर नाही तर चक्क हवेत. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि तेवढ्यातच एक भली मोठी किंकाळी. ती किंकाळी एखाद्या मुलीची, तीव्र आणि कातर. तो आवाज इतका अचानक होता की माझ्या तोंडून नकळत श्वास सुटला. अंग थरथरू लागलं. घशाला आता कोरड पडल्यासारखं वाटू लागलं. त्या खोलीत जणू कोणीतरी जोरजोरात श्वास घेत आहे, जड आणि एकदम खोल. तो श्वास माझ्या श्वासात मिसळलेला होता. छातीत एक वेगळीच घुसमट निर्माण झाली. नाकात तो कुचका वास आता अधिकच तीव्र झाला. डोकं गरगरू लागलं. कपाळावर घामाच्या धारांनी वाट काढली. आता माझ्या मनात शंका उरली नव्हती. आता मला हे कळून चुकलं होतं की इथे कोणीतरी आहे, पण ते मानवी नाही. भीतीने पाय गारटले, पण कुठून तरी धीर एकवटला आणि मी तसाच मागे वळालो. त्या क्षणी घुंगरांचा आवाज अगदीच माझ्या जवळ आला. जणू काही कोणीतरी माझ्या भोवतीच फिरत होतं. मी विचार न करता तसाच बाहेर धावत सुटलो. लगोलग जाऊन दार गाठलं आणि जोरात ढकललं. तसाच बाहेर पडलो. अंगणात आलो. तेवढ्यातच मागून कोणाचा तरी आवाज आला. तो आवाज एका मुलीचा होता. ए, पळतोयस कुठे? मागे वळून पाहण्याची तर हिंमतच नव्हती. मी तसाच शेताच्या वाटेने अक्षरशः पळत सुटलो. जीवाच्या आकांताने मी जोरात पळतच घर गाठलं. ते मागचं घर मागे अंधारात हरवत गेलं. घरी पोचलो तेव्हा माझं अंग थरथरत होतं. कुणालाही काही न बोलता मी थेट खोलीत गेलो. अंगावर चादर ओढली आणि तसाच पडून राहिलो. डोळे मिटले, पण मन जागच होतं. डोळ्यासमोर तेच दृश्य, तो अंधार, तो वास आणि ती किंकाळी. शरीर तापेने फणफणत होतं. अंगात कणकण आणि झोप उडाली होती.
त्या घरात काय असेल हा विचार माझ्या डोक्यात घुमत राहिला. आई माझ्या खोलीत आली. दीपक, अरे काय झालं? फार अस्वस्थ दिसतोयस. तिनं माझ्या कपाळावर हात ठेवला. अरे तुला तर ताप आहे. मी काहीही बोललो नाही, फक्त डोळे चुकवत राहिलो. पण आईचं लक्ष सुटलं नाही. तिच्या नजरेत भीती उतरली. काही वेळाने मी न लपवता सगळं काही सांगितलं. ती बंद खोली, तो थंड वारा, घुंगरांचा आवाज आणि त्या मुलीची किंकाळी. आईच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ती क्षणभर काहीही बोलली नाही आणि मग अचानकच माझ्यावर चिडून ओरडली, का गेलास तू तिथे? कोणी सांगितलं होतं तुला त्या घरात जायला? तिच्या आवाजात राग नसून फक्त भीती होती. ती माझ्या डोक्यावरून हात फिरवत होती, पण तिचे हात थरथरत होते. मला मात्र काहीही कळालं नाही. मी हळू आवाजात विचारलं, का गं आई, त्या घरात काय आहे नेमकं? आईने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या डोळ्यातलं पाणी तरळलं आणि मग ती हळू आवाजात बोलू लागली, दीपक, अरे ते घर भुताटकी आहे. ते नुसतं ऐकूनच माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आई पुढे बोलू लागली, जणू काही प्रत्येक शब्द ओढून काढत होती. अरे त्या घरात काही वर्षांपूर्वी एक कुटुंब राहत होतं. कोंडीबा नावाचा माणूस, एकदम आळशी, व्यसनी आणि एकदम क्रूर. कामधंदा काहीच नाही. त्याची बायको शांता तमाशात नाचणारी. आई क्षणभर थांबली. तिचा आवाज भरून आला. शांताला तमाशात जायची इच्छा नव्हती, पण पोटासाठी आणि लेकरांसाठी तिला नाचावंच लागायचं. गावोगावी फड फिरायची, नाचून नाचून ती घर चालवायची. माझ्या डोळ्यासमोर त्या अंधाऱ्या खोलीत ऐकलेला तो घुंगरांचा आवाज उमटला. आई पुढे म्हणाली, कोंडीबा आणि शांताला दोन लेकरं होती. एक मुलगा रामू, अवघ्या 5 वर्षांचा, आणि एक 16 वर्षांची मुलगी बेला. आईचं बोलणं हळू झालं. बेला खूपच देखणी होती. गोरा रंग, सरळ नाकाची दांडी, डोळ्यात निरागसपणा, जणू काही घरातली लक्ष्मीच. ती शाळा शिकायची, पुस्तकांची तिला फार आवड होती. शाळेत एकदम हुशार. शिक्षक म्हणायचे, ही मुलगी मोठी होऊन नाव काढेल. पण तेवढं बोलून आईचा आवाज मात्र थरथरला. पण कोंडीबाला ते नको होतं. त्याला पैसा हवा होता, तमाशातून येणारा पैसा. कोंडीबानं असा हट्ट धरला की बेलालाही तमाशात पाठव. शांता रडू लागली, त्याला विनवण्या करू लागली, पण कोंडीबा मात्र ऐकायला तयार नव्हता. बापाच्या भीतीनं बेला शिकतही होती आणि तमाशातही नाचत होती, पण तिच्या मनात मात्र त्या नाचाची घृणा होती. घुंगरं पायात बांधताना तिचं मन तुटायचं. माझ्या कानात पुन्हा तो छनछन असा आवाज घुमला.
तिने तमाशाला नकार दिला की कोंडीबा तिला मारायचा. त्याने तिचे स्वप्न, शिक्षण आणि इच्छा सर्व काही चिरडून टाकलं. अखेर त्या सगळ्याला कंटाळून बेलाने घरातच आत्महत्या केली. काही दिवसांनी कोंडीबालाही गंभीर आजार झाला. अंग सुकून गेलं. लोक म्हणतात कोणताही इलाज चालला नाही. तो अगदी तडफडून तडफडून मेला. गावात अशी कुजबूज होती की बेलानेच वडिलांचा बळी घेतला. तेवढ्यातच माझ्या डोळ्यासमोर तो दिवा आपोआपच पेटल्याचं दृश्य चमकलं. कोंडीबा मेल्यानंतर शांता आणि लहान रामू दोघेही गाव सोडून निघून गेले. त्या घराचं दार कायमचं बंद झालं. आईने माझ्याकडे पाहिलं. तेव्हापासून जो कोणी त्या घरात जातो त्याला असं जाणवतं की जणू काही कोणीतरी श्वास घेत आहे. तिथे कधी घुंगरांचा आवाज, कधी थंडगार स्पर्श आणि कधी कधी एखाद्या मुलीची किंकाळी. ते सर्व ऐकून मात्र मी एकदम हादरून गेलो. आईचा आवाज आता गंभीर झाला. असं म्हणतात, जर माणसाची एखादी तीव्र इच्छा अपूर्ण राहिली तर त्याचा जीव तिथेच अडकून राहतो. बेलाची इच्छा होती शिकण्याची, स्वतःचं आयुष्य घडवण्याची. ती इच्छा कधीच पूर्ण झाली नाही आणि म्हणूनच त्या खोलीत आजही तिचं अस्तित्व जाणवतं. माझ्या डोळ्यासमोर त्या खोलीत जाणवलेला श्वास, वास आणि तो आवाज सगळं काही एकत्र उभं राहिलं. आई पुढे म्हणाली, तुझं नशीब चांगलं म्हणून तू जिवंत परत आलास. पुन्हा कधीही तिकडे जाऊ नकोस लेकरा. एवढं सांगून आईने देवपाटातला अंगारा आणला आणि माझ्या कपाळावर लावला. त्या रात्री मला झोप लागलीच नाही. डोळे मिटले की त्या बंद खोलीचं दार दिसायचं, घुंगरांचा आवाज कानात घुमायचा आणि एखाद्या कोपऱ्यात कोणीतरी श्वास घेत असल्याची जाणीव व्हायची. सकाळी उठलो तेव्हा सर्व काही सामान्य वाटत होतं. त्यानंतर मात्र मी पुन्हा कधीही त्या घराकडे गेलो नाही. पण आजही लोक सांगतात की त्या घराकडे जो कोणी जातो त्याला विचित्र विचित्र अनुभव येतात. बेलाचा आत्मा अजूनही तिथेच भटकतोय. मला वाटतं कदाचित ती कोणाची तरी वाट बघते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.